यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की आजच्या या विवाहाच्या प्रसंगी त्यांनी जो मार्ग निवडला तो सत्यशोधक विवाह पद्धतीचा. बरोबर 150 वर्षापूर्वी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचा हेतूच हा होता की या समाजामध्ये जे असत्य माजलेलं आहे, जे पाखंड, कर्मकांड, रूढी, परंपरा ज्या माजलेल्या आहेत आणि ज्याच्या माध्यमातून आपल्या बहुजन समाजाचं जे शोषण होत आहे त्यातून समाजाला मुक्त करून खऱ्या अर्थाने एक निर्मळ, निरागस, सत्यावर आधारलेलं जीवन जगावं आणि ती जीवन पद्धती ही केवळ एका प्रसंगापुरती नाही तर पूर्ण जीवनभर आपल्याशी असावी. या अनुषंगाने राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्याची स्थापना केल्यानंतर जीवनातले प्रत्येक प्रसंग, हा आपल्या जीवनात अनेक प्रकारचे प्रसंग येतात, त्या प्रसंगांच्या निमित्ताने आपले संस्कार, आपला विचार आपण व्यक्त करत राहतो आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार, जो आज या ठिकाणी सत्यशोधक पद्धतीने होत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हे काय आहे, याची काय आवश्यकता आहे, हे कशासाठी करायचं आहे, यात नेमकं वेगळेपण काय आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात जे आपल्याला फार महत्त्वाच्या असतात, परंतु आपण त्याच्याकडे कधी त्या गोष्टींच्या मागे त्याला संस्कार समजून घेत नाही. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की जी त्रिवेणी आहे ती या असताना विजयच्या उजव्या बाजूला उभी आहे, उजव्या हाताला उभी आहे. आपण याच्या आधीच्या अनेक लग्नांमध्ये गेला असाल, पाहिलं असेल, ती जी मुलगी आहे ती नवरदेवाच्या डाव्या हाताला उभी असते. सहजतेने लक्षात येणारी किंवा न लक्षात येणारी सुद्धा ही गोष्ट आहे की या ठिकाणी आमची त्रिवेणी विजयच्या उजव्या बाजूला उभी आहे. हा एक फार मोठा संस्कार आहे की मुलगी ही कुठल्याही बाजूने डावी नाही, ती उजवी आहे, सरस आहे. उलट तिच्यामध्ये घर चालवण्याची क्षमता तिच्या पती इतकीच आहे. केवळ ती डाव्या बाजूला उभी केली म्हणजे तिच्यामध्ये काही उणीव आहे, कमतरता आहे. हा एक छोटासा संस्कार पिढ्यानपिढ्या आमच्या डोक्यामध्ये टाकला गेलेला आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आम्ही समानता स्वीकारतो, ती समानता कशा स्वरूपातली असावी, त्या कुटुंबामध्ये ती प्रवेश करत असताना तिचं स्थान काय असेल, तिची ओळख काय असेल, या गोष्टीचा सुद्धा कधी आम्हाला विचार नाही पडला की आमच्या मुलीकडे पाहण्याचा आमचा दृष्टिकोन काय असावा. म्हणून या सत्यशोधक विवाहामध्ये प्रत्येक गोष्ट जी आहे ती नवीन आहे. नवीन का आहे तर आम्ही आमची जुनी परंपरा विसरलेलो आहोत, म्हणून पुन्हा नव्याने हे आपल्याला सांगण्याची गरज आहे. फुलेंनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, शाहू महाराजांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला दिला, जो आज संविधानाच्या रूपाने आपल्यापर्यंत आलेला आहे, शिक्षण, त्या शिक्षणातून मिळालेला बुद्धीचा विकास, त्यातून मिळालेले हक्क अधिकार, हे सर्व त्या संघर्षाच्या प्रक्रियेतून आलेलं आहे. आणि हे सगळं आपल्याला ज्या विचारातून आलेलं आहे तो विचार आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. आजचा हा विवाह काही नाकारण्याचा नाहीये. बऱ्याच जणांना वाटतं की हे काही नाकारायची गोष्ट आहे का? नाही. आजचा हा विवाह नाकारण्याचा नसून आपलं जे जुनं आहे, जे आपलं मूळचं आहे ते स्वीकारण्याचं आहे. आणि ते मूळचं स्वीकारत असताना जी काही त्याच्यावर पडलेली पुटं आहेत, त्याच्यावर चढलेली जी जळमट आहे ती काढून आपलं निर्मळ निरामय सत्याचं जीवन जगणं हा या सत्यशोधक विवाहाचा मूळ हेतू आहे. त्यामुळे आज या सत्यशोधक विवाहाच्या निमित्ताने मी दोन्ही परिवाराचं, जाधव परिवार असेल, दुरुंगे परिवार असेल, यांचा आभार का मानतो? कारण बऱ्याच वेळा मुलाकडचे तयार होतात, मुलीकडचे नाही होत, मुलीकडचे तयार होतात, मुलाकडचे तयार होत नाहीत. आणि ह्या सगळ्यांना चिंता कशाची असते? समाज काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणेल, लोक काय म्हणतील. आपल्याला नेहमी चिंता आपल्या समाजाची, लोकांची असते. पण खरं काय आहे, सत्य काय आहे, खरं आपल्या समाजाच्या हिताचं आहे, ते लोकांना समजावून सांगणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ते धाडस किंवा ते कौतुक या ठिकाणी यांनी केलेलं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा या दोन्ही परिवाराचं आभार मानतो. आणि खरं तर आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती या दोन्हीही विजय आणि त्रिवेणीचे आई वडील आहेत, त्यांच्या परिवाराने हा निर्णय घेतलेला आहे, म्हणून त्यांचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या सत्यशोधक विवाहाच्या निमित्ताने या दोघांनाही आशीर्वाद देतो. आशीर्वाद यासाठीचे की त्यांनी जी विचारधारा किंवा जी परंपरा स्वीकारलेली आहे त्या विचारधारेवरती ते आपलं जीवनमान जगतील आणि आपलं आयुष्य पूर्ण सत्यासाठी समर्पित करतील.
सरांना खुर्ची बसा तिथं, खुर्ची खुर्चीवर.
या दोन्ही सत्यशोधकांच्या विवाहाला आमचे कार्यकर्ते, हा परिवार आपल्या चळवळीशी जुडलेला आहे, त्या सर्वांच्या वतीने मी या विवाहाला त्या दोन्ही म्हणजे विजय आणि त्रिवेणी या दोघांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पुन्हा एकदा यांचे आभार, पुन्हा एकदा यांचे कौतुक, धन्यवाद. या परिवाराच्या वतीने आपण सर्वजण इथं आलात त्याबद्दल परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत. धन्यवाद.
ऐका ना, खाली बसा, खाली बसा, उभं राहा. हा बघा, हात लावून समोर. तोंडात बोलतो मी, चल तुझ्या आता बोलतो ना.
हो, सर्वांनी नाव 12 वाजले, फक्त पाऊण तास आहे. त्या नवरा नवरीचं परत मेकअप आहे, जाय मला लग्न लावायचंय. पटपट उरका, पटपट उरका. आधी सगळं लय चोळीत बसू नका, थोडा हात लावा फक्त आणि पुढे पुढे चला.
माग सरका, खाली बसा.
सर्वांनी मान घ्या आणि फोटो सगळ्या काढा पटापट.
खाली बसा. बघा समोर.
ऐका, बासवर काय नाही, नॅचरल काढा, जसं लावू दे तसं. ते नका काय असे काढत नका बसू, नॅचरल लावताना काढा.
हा, नाही
चला पुढं नॅचरल काढा, लय थांबा तुम्ही, हे करू नका.
नाही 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 नाही, बघा इकडे समोर.
हा, पटपट उरका.
फक्त सांगू का, ह्या साईडने खाली बसा. झालाय फोटो तुमचा. जे लावणार आहे त्यांनी खाली बसा, तिकडे उभा राहा.
थोडं असं थोडं सगळ्याच काढायचं.
आपल्या बहुजनांच्या कार्यामध्ये कीर्तन किंवा प्रवचन सुरू होत असताना पांडुरंगाला पहिले नमन केलं जातं आणि बहुजनांचा आद्य कुल स्वामी पांडुरंग आहे, म्हणून आपण या पहिल्या मंगलाष्टकापासून आपण सुरुवात करत आहोत. देवाचे नियमाप्रमाण धरुनी चाले तुझे कुळगे सत्याने अवघ्यात श्रेष्ठ अससी, तैसेची हे त्वसगे आज्ञान्या समदृष्टीने शिकविशी, तू ज्ञान त्या दाविशी प्रीतीने वरितो तुला जी तुझी ऐकोनी कीर्ती अशी. मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान मानीशी जरी त्वा दिले अनुदिनी करत्या समाधान से आम्हा सर्व स्त्रिया असे बहुपीडा घेणे नशी तू कसे स्वातंत्र्यानुभवाची ओळख झाली नसे मानसी यासाठी अधिकार देशील स्त्रिया घे आन त्याची अशी. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान स्थाया पाया अधिकार मी जटतसे या बायकांचे सदा खर्चाचे मनी नमी किमपि सर्वस्व माझे कदा मानी तो सकल स्त्रियास बहिणी तू एकली न पित्या करत्याचे भय मी मनात तुझला ठेवीन पोसावया. शुभमंगल सावधान.
वंधुत्व मजला समस्त असती, त्वद्विन जे किनरा आज्ञाभंग तुझा करीन कदा, मी सत्य कर्त्यावरा ठेवोनी अवघाची भार झटुया, लोका कराया हिता, हाताला धरुनी तुला वरितसे, सर्वांपुढे मी आता शुभमंगल सावधान.
आभारा बहु मानिजे आपुलिया, माता पित्यांचे सदा मित्रांचे तुमच्या तसेच सती, जे इष्ट त्यांचे वरा वृद्धा पंगू सहाय्य द्या मुली मुला. विद्या तया शिकवा हर्षे वृष्टी फुलांची अवघे, टाळी आता वाजवा मंगलम शुभ मंगल सावधान. यानंतर जे कोणी मंडपात बसलेले आहेत त्यांनी 5 मिनिटं आपल्या जागेवरून अखंड म्हणून या विवाह विधीस सुरुवात करावी.
जय ज्योती जय क्रांती. सत्य सर्वांचे आधी घर, सर्व धर्मांचे माहेर. जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे. सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार. आहे बा सत्याचा जोर, काढी भंडाचा तो नीर. सत्य आहे ज्यांचे मूळ, करी धूर्तांची बाराळ. बळ सत्याचे पाहुनी, बहुरूपे जले मनी. खरे सुख नटानो हे, सत्य ईर्षावर जूप आहे. ज्योतिर्पार्थी सर्व लोका, व्यर्थ डंबा पेटू नका, व्यर्थ डंबा पेटू नका.
जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, भयातून मुक्ती मिळाली जनांना. गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे दैन्य कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती, जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिता गे शहाजीस तूही. जसा सविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजा गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृती.